तोंड धु जरा, तोंड धु जरा.
आणायचा चंपी आता कळतच नाही. सगळ्यांच्या घराने फिरतोय.
होय.
अ खय फिरला फिरतास अ शेट.
ए,
इकडे ये रे.
काय केलं? बाहेर होतं पाय बी जरा नाही आहेत.
पाय व्यवस्थित झाली आहेत.
एवढं होतच आहे.
ताण लागली असतली पाणी.
तोंड धु जरा, तोंड जरा धु, पाय पण धु जरा ते.
पायावर पाणी पाय पडल्यावर लगेच पळ.
इकडे होतं, खाली होतं.
आता घरात नको येऊ. सगळा सुकलेला असत ना तर तुझ्यामुळे ओले. ए ए, आत आत नको, आत नको, इकडेच राहा.
जा वडील तुला.
सुटी ए सुटी.
थोडंसं घेऊन जा.
त्याका फिरून आणायचा. त्याका ढकलत ढकलतच नेत. काल पण तसं ढकलत ढकलत पुढे पुढे नेत. जा ते घेऊन जा फिरत. चंप्या चल, पाऊस नाही. बघता बघ गोल्ड गोल्ड. हा तिथेच थांब तू.
या बरं, चिखला बाजूला जाईन तुका चिखलाच जाऊ का?
तुका जाऊक मजा येता.
तुला वसूल मारला ए, इकडे आलताय.
बघ.
हळूहळू.
हे मात्र बागच झाली आहे हरणांची. चंप्या पाठी घरवलं.
हा?
खय ए?
ए, पाठी.
पक्षांक होता काय? कोण दिसला का चंपी आता?
चंप्यासाठी जीव, गोल्डनचा जीव खालीवर होता. तर येणार बरोबर. तकडे कशा गेलं का? शॉर्टकट काढता काय? बघ बघ, होय ना, होय ना, येऊ बघ, ना वाटत नाही आपण.
ये इकडे ये. ये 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 ये, चल आता बरोबर.
त्याच्यात येशील तर इथं बारीकसा दिसत ते वाट.
मासे किती
बघ बघ, डोक्या आता काय बघ त्याला.
तुझे.
कर, विचार कर. शॉर्टकटच्या नादात लॉंग कट जातलो आता. आता गेला पाठी. अजूनही विचार कर. ए ए, ते बाती खाऊ नकोस.
अरे किती खातो तू?
अरे लागेल गोल्डन. येडास तू रे. भेंडे अजून वर नाही उकत, फुलं येत. हे बघा भेंडीचं फुल.
तुला धरतो. फोन बघा, गरम गरम पडले आपल्या धरले होते, तो दिसतो तिकडे.
येतात आता हळूहळू. फुल दिसत आपल्याकडं. हो, ते पण दिसतात काय?
भेटत काय ते वरती?
कळतच नाही. त्या दिसत वाटत ते.
तो त्या ह्याच्या झाडा दिसता ना तो एक.
हम्म.
होयता मात्र भात काय तो उकवाक नाही होता कसं ते.
हे बघ, ह्यांच्या वर इलेत थोडेसे. इला काय? याच स्पीड बघा आता.
जा जा, पुढे लागलं जा.
जा पेवत जशा दोघ जण आता. बघ बघ, काय जोश आता बघा. तो काय गेलो, वाळात गेलो वाटता.
आपले झरून गेले खाली. तो एक भेंडा दिसतोय तो एकदम लास्टला नाही.
होय, तो सोया.
हा, तो त्याच्यावर दिसतो तो तिकडे.
तू जाऊन बघशील तर पुढे. या कार्टून राहत तिकडनं कोणी. ए गोल्डन,
आता भात दाखवलं खाली.
काय ह्यांचा काय चालला दोघांचा? हे बघा, इकडे भात पोचवलं पण. ऑगस्ट महिन्यातच भात पोचवलं. हे आला आधी धावायचा असणार सगळीकडे. आता इकडे आलोय शेतामध्ये आणि इकडे भात पोचवलं पण आहे. ते मध्ये वरती दिसतंय.